हॅलो, नमस्कार. मी खुशबू शिवाजी शेलार आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज एक लाईक नक्की करा, त्याने मला नवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते. आणि अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला किंवा नवीन असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इथे मी व्हिडिओला दुपारी सुरुवात केली होती, कारण की मला क्लिनिंग करायचं होतं आणि हर्ष मला करून देत नव्हतं आणि त्यामुळे शूट करायचं पण राहून गेलं. आणि इथे दुपारी ना हर्ष झोपला होता, मी काकींकडे खाली ठेवून आले. इथे कसं पत्रे आहेत ना वरती, त्यामुळे गरम खूप होतं आणि ऊन पण खूप वाढलेलं आहे. तुम्हाला अनुभव आलाच असेल आता उन्हाळ्याचा. म्हणून हर्षला मी खाली ठेवते झोपल्यावरती काकींच्या इथे, तिथे गारवा असतो. आणि इथे मी हर्षचं कपाट आवरायला घेत होते. बरेच दिवस झाले मला ही क्लिनिंग करायची होती, कारण आता आपले सण वगैरे येत आहेत, त्यामुळे म्हटलं आपण क्लीन करून घेऊया एक एक गोष्टी. एकदम नाही जमणार, पॉसिबल नाही आहे आता, पहिल्यासारखं काहीच राहिलेलं नाही आहे हर्ष लहान असल्यामुळे. म्हणून त्याचं मी जे कपाट आहे ना ड्रॉवरचं, प्लास्टिकचं आहे कपाट, मी मीशो का फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं, त्या हर्ष झाला होता तेव्हा. तर इथे मी ते क्लीन करायला घेत असतानाच हर्ष उठला. काकीने मला आवाज दिला की हर्ष उठला आहे, म्हणून त्याला मी घेऊन आले. आणि मम्मीला सांगितलं सगळी कामं तशीच राहू दे, कपडे झाले होते, फक्त वाळत टाकायचे राहिले होते. हर्षला मी मम्मीकडे दिले आणि जे काही ड्रॉवर वगैरे आहे ना ते मी घासून काढले, कारण खूप धूळ आहे, प्रचंड धूळ येते. कारण घर कसं रस्त्याच्या जवळच असल्यामुळे ना खूप धूळ येते आणि शेती वगैरे पण आहे ना, म्हणून खूप अशी वाऱ्याने धूळ वगैरे येते, घरात खूप घाण होते. म्हणून इथे मी ड्रॉवर वगैरे स्वच्छ करायला घेतले. आणि हा लहान ड्रॉवर आहे ना, त्यात मी देवाचे सगळे साहित्य ठेवते, जसे की कापूस, हळद कुंकू आणि माचीस वगैरे, पोथी वगैरे असतात ना वाचनाचे, ते सगळं मी या ड्रॉवरला ठेवते. आणि ते सगळं मी घासून काढलं आणि एका जाळीमध्ये उपडी करून ठेवले, जेणेकरून ते निथळतील आणि ड्राय होतील. आणि इथे हर्ष राहत नव्हता म्हणून मम्मी त्याला जवळच घेऊन आली. मी म्हटलं त्याला इथे उभं कर, म्हणजे त्याला बरं वाटेल. इथून गाड्या दिसतात ना रस्त्यावरून जाताना, तर तो गाड्या बघून खूप त्याला आनंद होतो, खूप खेळतो तो. त्याला आवडतात गाड्या, बैलगाड्या वगैरे जातात ना, त्याला खूप आवडतात बघायला. म्हणून इथे मम्मी त्याला खेळवत होती, तर तो काही ऐकत नव्हता, त्याला तिथेच यायचं होतं गॅलरीमध्ये. मी जे काही काम करत होते ना, त्याला खेळायला यायचं होतं पाण्यात.
आणि मम्मी एकीकडे कपडे वगैरे धुवत होती ना, म्हणून म्हटलं मी गॅलरीमध्येच क्लीन करायला घेते, जेणेकरून काय होईल, गॅलरी पण क्लीन होईल, धुतली जाईल. आम्ही अधूनमधून गॅलरी स्वच्छ करतो, पण नेहमी नाही होत, कारण म्हणजे नेहमी पुसतेच मी, पण असे स्वच्छ नाही करता येत, कारण पाणी पूर्ण खालपर्यंत मला क्लीन करायला जावं लागतं. नंतर घरात आले आणि जे काही धूळ वगैरे होती आणि जाळे वगैरे असतात ना, कोळीने केलेले जाळे, ते सगळं मला क्लीन करायचं होतं. पडदे पण मी काढून वॉश करायला टाकले. मी मिस्टरांना किती मागे लागलेली, मला पडदे काढून द्या, पडदे काढून द्या, पण ते काही काढत नव्हते. असू दे असू दे म्हणून टाळत होते, त्यांनाही वेळ भेटत नाही. पण मी इथे काय केलं, पडदे वगैरे स्वतःच काढले, क्लिनिंगला म्हणजे धुवायला टाकले आणि क्लिनिंग करायला घेतली. आणि जे काही धूळ वगैरे होती ना ते मी स्वच्छ केली, कचऱ्याने झाडूने वगैरे कचरा काढला. आणि हे काही आरसा आहे, हा आरसा आहे ना, तो बॉक्स काही निघत नव्हता आणि मागून कसा तुटलेला पण, म्हणून तो मी काढला आणि तो पण घासायला टाकला. आणि हे सगळं आवरता आवरता रात्री 11:30 वाजले. जेवण वगैरे आवरल्यानंतर माझे मिस्टर भांडी घासायला गेले होते. खूप मदत करतात ते आणि यात काही कमीपणा नाही वाटत त्यांना आणि मलासुद्धा नाही वाटत, कारण दोघांचा संसार म्हटल्यावरती हे दोघांनी केलंच पाहिजे. आणि कारण हर्ष ना त्यांच्याकडे राहत नव्हता, मग ते म्हणाले की मी भांडी घासतो, तू बाकीचं सगळं आवरून घे, नाहीतर मग हे काम आहे ना 2-3 दिवसाच्या लांबणीवरती होतं. तर हे मी कपाट आवरायला घेतलं, ते असेंबल केलं कपाट हर्षचं. आणि मोठं कपाट आलं ना की हे मी किचनसाठी यूज करणार आहे. हे ड्रॉवरचं आहे ते किचनसाठी मे बी भांडी वगैरे असतात ना, वाट्या वगैरे, डिश, चमचे वगैरे, ते मला ठेवायला मदत होईल, किंवा मग मसाल्याचे डबे वगैरे हे ते सुद्धा ठेवायला मदत होईल आणि दिसायलासुद्धा छान वाटेल. पण ते मोठं कपाट येईपर्यंत मला हेच हर्षसाठी वापरायचं आहे. आणि इथे तुम्ही हर्षची मस्ती बघू शकता. एवढी मोठी मोकळी जागा सोडून तो, त्याला माहीत नाही का की त्याला स्टूल आणि खुर्च्यांच्या खाली खाली जाऊनच त्याला निघायचं असतं बाहेर. माहीत नाही त्याला काय मजा वाटते. आता तो गोल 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 फिरून सारखा त्या स्टूलच्या खाली जात होता. आणि अशीच भांडी म्हणजे खेळणी वगैरे पसरलेली असतात. आणि इथे मी जे काही कपडे वगैरे ठेवले होते ना काढून, ते मी घडी करत होते व्यवस्थित. आणि जे हर्षला होत नव्हते ते मी बाजूला काढून ठेवत होते, जेणेकरून जे कोणी गरजू असेल ना त्यांना देता येतील ते कपडे लहान मुलांचे. हर्षला कसं आता ते कपडे होत नाहीत म्हणून मी ते वेगळे करून ठेवत होते. आणि जे होतात ना आणि नवीन जत्रेतून आणले होते ते सुद्धा मी व्यवस्थित घडी करून त्या कपाटामध्ये ठेवले. त्याचे नेहमीचे वापराचे कपडे आणि बाहेर जाण्याचे कपडे मी ड्रॉवरमध्ये वेगवेगळे ठेवते, जेणेकरून काढायलासुद्धा सोपं पडतं. तर माझी आई मदतीला येते म्हणून तिचा आधार वाटतो मला आणि तिच्यामुळेच मी हे सगळं करू शकते. आणि आईशिवाय हे दुसरं कोणीही करू शकत नाही. आणि ती हर्षसाठी येते, हर्ष कसा करून देत नाही किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होईल म्हणून आई माझ्या मदतीला येते. आणि खूप अनुभवलं आहे, की आईच करू शकते, दुसरं कोणीही करू शकत नाही प्रेग्नेन्सीमध्ये. ॲक्च्युली माझे दोन आधी ऑपरेशन झाले आहे, तेव्हापासून आई करते. आणि इथे 11:30 वाजता मी हे सगळं आवरलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ एवढाच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.